शुभ रात्री सगळ्यांना. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. लय गरमी होती, लय म्हणजे लय उन्हाळा आहे हा. तर चला, सकाळी तर तुम्हाला दाखवलं होतं मी काय बनवलं होतं सकाळी आपण. अं, जरा हेवीच होतं बरं का ते. चण्याची भाजी बनवली होती बघा, मसाला चणा. हम्म. तर ते बनवलं होतं. तर आज संध्याकाळी आपल्याला थोडंसं हे बघा साधं आणि सिंपल खिचडी भात बनवायचा आहे आपल्याला. हा, तर त्यासाठी मी हे बघा एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. एकच वाटी मी ह्याची डाळ घेतली आहे बघा, मुगाची खिचडीची डाळ घेतलेली आहे. इकडे खिचडीची डाळ अशीच मिळते बरं का, हा पिवळी नसते, असते मुगाचीच, पण हे बघा अशी असते हरियाणामध्ये. आणि ह्याच्यासाठी खिचडी भात बनवायला आपण घेतलेला आहे हिरवी मिरची बारीक छोटीशी कट केलेली आहे, लसूण कट केलेला आहे आणि थोडंसं जिरं घेतलेलं आहे. हं तर आहे ना आज हलका फुलकं खाणं, आज थोडंसं हलकं जेवायचं जेवण हा. तर त्यासाठी मी हे बघा कुकर ठेवलेला आहे आणि कुकरमध्ये राईचं तेल टाकलेलं आहे आणि ते पण छान मस्त गरम झालेलं आहे, चांगलं कडलंय. हे काय तुम्हाला दिसत असेल कुकर लाल झाला आहे ना, तर कडलंय चांगलं. हा, तर चला आता आपण टाकून घेऊ मस्तपैकी जिरं आणि हे सगळं तिन्ही मिक्स. तर त्यासाठी आता मी थोडंसं गरम आहे का नाही काय माहिती ना, हाय हाय गरम आहे. हे बघा मस्त घेतलेलं आहे बनवून. हे बघा हा. तर आता मी ह्याच्यात आहे ना हळदी टाकते, थोडीशी हळद टाकणार आहे. मीठ आपण वरून टाकू नंतर, कारण मग तवर मसाला करपून जाईल. तर हे बघा आता मी हळदी पण टाकून घेतलेली आहे. हम्म आता पाणी टाकणार आहे मी ह्याच्यात. तांदूळ आपण नंतर टाकू दोन, बाकी पाणी टाकून घेते मी आता. हे बघा हे बघा पाणी पण घेतलेलं आहे मी. पाणी बघा किती टाकलंय, पूर्ण एक जग मस्त सगळा मोकळा केला ह्याच्यात असा. तर हे बघा आपण टाकलेलं आहे पाणी आणि छान फोडणी बसलेली आहे त्याला, कशाला, खिचडी भाताला. हम्म तर आता वरून आपण टाकायचं ह्याच्यात मीठ. मीठ पण टाकून घेतलेलं आहे मस्तपैकी. हे बघा माझा अंदाज पंचवीस असता मीठ, आपण बरोबर होतं अगदी. हे बघा आता मी आहे ना हे दोन दोन्ही आणि त्याच्यात टाकून घेते हा.
तर चला मस्त हे बघा पाणी आपण लय मोठं टाकलेलं आहे बघ कुकरमध्ये. हा, आणि मी आता हे दोन पण घेतल्यात. तर आता मी डाळ आणि हे तांदूळ छानपैकी मी ह्याच्यात टाकून घेते. हा, हे ह्याच्यात टाकून घेते. तर चला आपण मस्त हे बघा ह्याच्यात टाकून घेतलेली आहे खिचडी. तर आता तुम्ही म्हणत असाल ही खिचडी अशी कशी बाबा एवढी पातळ. हा, तर तुम्ही अशी खिचडी कवा खाल्ली का मला कमेंटमध्ये सांगा बरं का. खाल्ल्यात खिचडी सगळी खात्यात, असं नाहीये की नाहीत खात. दही वगैरे टाकून अजून पण छान लागते मस्त. दही टाकल्यावर खिचडी छान लागते, मस्त लागते अगदी. हा, पण ही खिचडी आहे ना अशी पातळ, अगदी लय पातळ अशी बनवून आणि त्याच्यावर मस्त तुपाची धार टाकून कोणी कोणी खाल्ली सांगा बरं. हा, असे दोन जरी चमचे टाकले ना मस्त दोन चार चमच्यातच अशी थाळी भरती मस्त ह्याने, पातळ असते. आणि त्याच्यावर दही दही पण टाका, पण त्याच्यावर तुपाची धार टाकली का नाही, दही न टाकता तूप टाकलं ना अजून पण एवढी स्वादिष्ट लागते, अजून पण एवढी छान लागते बघा. तर चला आता मी आहे ना तुम्हाला झाल्याच्या नंतर दाखवते. अगदी पातळ बनवायची बरं का आपल्याला. हा, एकदम पातळ बनवायची, लय भारी लागते. आणि ह्याच्यात तुम्ही अजून आहे ना ते बघा लवंग काळी मिरी काय असतं बघा ते दालचिनी काय म्हणतात ते गोल गोल नसतं का, ते जरी थोडंसं कुटून टाकलं ना मग तर अजून एवढं अजून एवढी छान लागते खिचडी. तर आज लय साधं आणि सिंपल जेवण म्हणजे आपलं खिचडी, डाळ तांदळाची खिचडी. हा, तर आता तुम्हाला दाखवते मी झाल्याच्या नंतर. ओके, तर चला हे बघा आता मस्त आपला कुकर हा गार झालेला आहे छानपैकी. हा, आता मी तुम्हाला आहे ना उघडून दाखवते. आता हे कसं उघडून, माझ्या हातात एक फोन आहे. हा, फोन असल्यामुळे आहे ना हे बघा, हा हा उघडलं तर खरं. हा, हे बघा काय मस्त खिचडी झाली. वाव वाव, बघा बघा खिचडी कशी झाली आहे. हम्म, कोणी कोणी खाल्ली अशी खिचडी मला सांगा बरं का. हे बघा बघा तुमच्या समोरच उघडलाय. आणि अजून हे बघा अगदी गरम वाफा निघालेला आहे चांगला त्यातून. आता मी तुम्हाला ह्याच्यात दाखवते काढून ना. तर कसा वाटला खिचडी भात, हलकं फुलकं एवढं छान मस्त लागतो का नाही. त्या डाळ जरा जास्त टाकायची. हे बघा आता डाळ कशी टाकायची मस्तपैकी. हे बघा, हे आहे खिचडी. तर तुम्ही ब- करून बघा एकदा. हे बघा, हा जेवण लय भारी बनवते <laughs> मी. आता ते माणसाला लागली आपलंच नाव घ्यायला. <laughs> तुम्ही एकदा येऊन आणि माझ्या हातचं खरंच खाऊन बघा. <laughs> हा, कारण एवढं टेस्टी आणि एवढं चवदार आणि एवढं छान लागतं ना. हा बघा, हा परत म्हणू नका की मला सांगितलं नाही आणि बोलवलं नाही म्हणून. तर हे आहे आपली आजची खिचडी. काय ह्याच्यात चमचा नाही मारला मी, काय नाही काय नाही, असंच उकळ घेती आणि असंच तुमच्या पुढेच टाकायला लागली. आता लय टाकलाय मी, खरं तर एवढं टाकायला नाही पाहिजे, पण तुम्हाला दाखवायचं. आणि खात्याला पोर आता आहे ना, आंघोळीला गेलेला आहे रोहन, ऋषी तर गेलेला आहे ड्युटीला. बघा खिचडी हा कशी वाटते, वाफ निघते, वाफमुळे ना तुम्हाला दिसत नसेल नीट. तर ही आहे खिचडी, हे बघा. आणि ही आपली खिचडी आहे. तर ह्याच्यावर आता राहिलं काम हे. हा आपल्याकडे जेवण सगळं अगदी ओके असते बरं का, काय पण बनव. ह्या बघा तूप, मोठा चमचा घेऊ का? नाही, चल राहू द्या. तर हे आहे तूप. आणि ह्या गाड्या खायला सगळ्यांनी मस्तपैकी गरमागरम कुकर भरून बनवलेला आहे. हम्म तर हे बघा, हे आहे मस्त आजचं आपलं जेवण. हा तूप वगैरे टाकून अगदी बघा, तूप सुद्धा वरून असं चालायला लागलंय नुसतं. चालतंय का नाही बघा, कुठंच कमी नाहीये. तुम्ही बघा खिचडी, तूप बघा आपलं. हा पण असं माझं म्हणणं काय माहितीये का, की आहे ना उन्हाळे दिवस आहेत, आहे का नाही उन्हाळा दिवस, तर ह्या उन्हाळ्या दिवसात आहे ना कधीतरी बरं का, कधीतरी एखाद दिवशी, हा मी रोज नाही म्हणत बरं का, मी पण काही रोज बनवत नाही हे, कवा तरी महिन्यातून, पंधरा दिवसातून, वीस दिवसातून, दोन महिन्यातून एकदा असं हलकं फुलकं अगदी स्वादिष्ट जेवण खिचडी भात असा करून बघा आणि तुम्ही खाऊन बघा. तर तुम्ही म्हणसाल खरंच ताई खरंच बोलल्या. हे बघा, हा आणि कवा खाऊन बघा तुम्ही, खरंच माझं एकदा तरी नाव काढसाल की हा चांगलं सांगितलं बरं का म्हणून. म्हणजे आपल्या तिकडे खिचडी खातो बरं का आपण, असं नाही की नाही, सगळी खातात खिचडी, पण एक करायचं वेगळं जरा, हे असं पातळ छान मस्त लागतो. तर ह्याच गोष्टीवर तुम्ही सांगा की आपला कसा झाला खिचडी भात. हा सांगा जरूर बरं का, आपली खिचडी कशी झाली ते पण सांगा. आणि या सगळ्यांनी मस्त खिचडी खिचडी भात, खिचडी राईस म्हणतो आम्ही इकडं, पण ह्या बघा तुमच्यामुळे मी भात म्हणते. तर ह्या बघा या मस्त खिचडी भात तूप टाकून, हे या मस्तपैकी खायला जेवायला, हलकं फुलकं संध्याकाळचं जेवण. आणि संध्याकाळचं जेवण म्हणजे कसं, आता हे आहे ना मी बाहेरच घेऊन जाणार खरं तर, कारण रोहन आंघोळ करतोय, आलेला आहे तो ड्युटीवरनं. आता हे असंच उचलणार आहे आणि मी बाहेर घेऊन जाणार आहे. आता काय मला उचला ना खरं जर म्हणलं तर. थांबा थांबा, मी उचलते जरा, करते प्रयत्न उचलायचा, कारण लय गरम आहे, लय म्हणजे आहे ना एवढा गरम आहे पण उचलला. हा हे बघा मोकळ्या आकाशाखाली छानपैकी बाहेर, हे बघा बाहेर आलोय आपण आता. हे बघा हा बघा या मस्तपैकी जेवायला. माझ्या ओढणीने पकड पकडलं होतं, गरम होता लय त्याच्यामुळं. आता कसं वाटलं तुम्हाला आजचं जेवण आपलं खिचडी भात, ते पण सांगा. आणि वातावरण बघा इकडचं कसं आहे, हे बघा रात्रीचं वातावरण आहे. रात्री किती वाजताचं आहे सांगू का? हे हे आहे पावणे नऊ नऊ वाजताचं वातावरण आहे. हे बघा. हा आज रोहन जरा साडेआठ वाजता लवकर आलता तर बघा, कारण उद्या सुट्टी ना त्याची. तर हे आहे आपलं रात्रीचं इकडचं वातावरण. तर कसं वाटलं तुम्हाला? आणि घ्या सगळ्यांनी ह्याच गोष्टी.